धुळीने माखलेली बाकडे, गुटखा थुंकून लाल भडक केलेली खांबे, कचऱ्याचा ढीग आणि लगतच असलेल्या शौचालयाची प्रचंड दुर्गंधी. ही अवस्था आहे इचलकरंजी महानगरपालिकेच्या भगतसिंग उद्यानातील लाखो रुपये खर्च करून उभारलेल्या अभ्यासिकेची. सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना घरामध्ये अभ्यासाची सोय नसल्यामुळं ज्या जागेचा आधार होता त्या जागेचीच ही दुर्दशा झाली आहे. ज्या अभ्यासिकेत बसून अनेक जण प्रशासकीय सेवेत दाखल झाले आहेत, अनेक परीक्षांमध्ये यश मिळवले आहे, अशा अभ्यासिकेची गेल्या काही वर्षातील ही दुर्दशा मात्र सर्वच घटकातील दुर्लक्षित राहिली आहे. इचलकरंजी शहर हे कष्टकऱ्यांचं शहर म्हणून समजलं जातं. सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना आजही अभ्यासिकेची या शहरात वानवा आहे. इचलकरंजी नगरपालिकेच्या टागोर वाचनालयाची अभ्यासिका वगळता शहरात सार्वजनिक अभ्यास केंद्रांची अनेक ठिकाणी व्यवस्थाच नाही. टागोर वाचनालयाची इमारतीचे काम सध्या सुरू असल्यामुळं हे वाचनालय तात्पुरतं मंगलधाम या ठिकाणी हलवण्यात आलंय. या ठिकाणी संख्येला मर्यादा आहे. गेल्या काही वर्षात शहरातील अनेक विद्यार्थी ठिकठिकाणी असणारे उद्यानं आणि नाट्यगृहाच्या परिसरात अभ्यासासाठी बसत असत. पण अनेक वेळा या ठिकाणी बागेत येणाऱ्या नागरिकांमुळं विद्यार्थ्यांना अडचणीच निर्माण होत होते. त्यामुळे या विद्यार्थ्यांना बसण्याची चांगली सोय व्हावी या उद्देशानं भगतसिंग विद्यालय ओपन स्टडी रूम तयार करण्यात आलं होतं. नगरपालिकेमार्फत या स्टडी रूमची चांगली देखभाल होत होती. विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागल्यामुळं नव्याने अभ्यासिका उभारण्यात आली. भौतिक सुविधेवर लाखो रुपये खर्च करताना त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोणत्या पद्धतीचे बसण्याची सोय असावी हे फारसे पाहिलेच नाही. दगडी फरशांचा वापर करून टेबल आणि बाकडे बनवण्यात आले. पण या अभ्यासिकेची सध्या प्रचंड दुर्दशा आहे. प्रचंड धुळीनं माखलेली बाकडं आणि इमारतीमध्ये अस्वच्छता. अनेक बाकडांची मोडतोड तर झाली आहेच, पण यापेक्षा गंभीर बाब म्हणजे अभ्यासिकेमध्ये बसून काही बाहेरील नागरिक गुटखा थुंकून लाल भडक केलेली जागा येणाऱ्या विद्यार्थ्यांना अत्यंत क्लेशदायक ठरतीये. या लगतच शौचालय बांधण्यात आलंय. या शौचालयामध्ये लाईट्सची व्यवस्था नाहीच आहे, पण त्याचबरोबर पाण्याचीही व्यवस्था नाहीये.
अनेकांनी या शौचालयाचा वापर करून तसेच सोडल्यामुळं प्रचंड विष्ठा साठली आहे. याची दुर्गंधी तर या ठिकाणी पसरलीच आहे, त्याचबरोबर शौचालयाच्या दुरवस्थेमुळे बहुतांश नागरिक अभ्यासिकेलगत असलेल्या जागेचा वापर शौचालयासाठी करतायत. याच ठिकाणी उद्यानातील कचराही आणून टाकण्यात आला आहे. या अवस्थेमुळं अनेक विद्यार्थ्यांनी मात्र लाखो रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या अभ्यासिकेकडे मात्र पाठच फिरवली आहे.